केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे झालेल्या चर्चेनुसार चंद्रपूर शहरातील railway station yard, Savarkar Nagar, Ryotwari आणि लखमापूर परिसरातील अतिक्रमणधारकांच्या पुनर्वसनासंदर्भात बैठक आयोजित करण्याची मागणी राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली होती. या संदर्भात त्यांनी मध्य रेल्वेचे मुख्य महाप्रबंधक यांना पत्र पाठवून मुंबई येथे बैठक घेण्याची विनंती केली होती. चंद्रपूर शहर व परिसरातील रेल्वे अतिक्रमणधारकांना नवीन घरे उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात मध्य रेल्वेचे मुख्य महाप्रबंधक धर्मवीर मीना यांच्यासोबत बैठक पार पडली. चंद्रपूर शहरात नवीन रेल्वे लाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. ही नवीन रेल्वे लाईन जिल्ह्याच्या विकासासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र चंद्रपूर शहरातील Savarkar Nagar, railway station yard, Ryotwari, Lakhmapur या भागातील रेल्वे विभागाच्या जमिनीवर गेल्या पंचवीस वर्षांपासून काही मजुरांनी पक्की घरे बांधलेली आहेत. रेल्वे विभागाकडून या अतिक्रमणधारकांना अतिक्रमण हटविण्यासाठी नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. पंचवीस वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांचा निवारा हिरावला जाऊ नये यासाठी सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मध्य रेल्वेचे मुख्य महाप्रबंधक धर्मवीर मीना यांच्याकडे केली. या चर्चेवर सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वे विभाग नागरिकांच्या पुनर्वसनाबाबत संवेदनशील असून लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल असे मध्य रेल्वेचे मुख्य महाप्रबंधक धर्मवीर मीना यांनी आश्वासित केले.